नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला शेवग्याची शेंग आणि मूग डाळ त्यापासून मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल टाकायचे आपल्याला अर्धी पळी, आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल आणि गरम होऊन देऊया. तेल बघा चांगलं गरम झालेलं आहे. त्यात टाकायचे छोटा एक चमचा मोहरी, छोटा एक चमचा जिरं. जिरे मोहरी चांगली आपली तडतडली की त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी एकदम हिंग पावडर. त्यात टाकायचे कढीपत्ता आणि त्यात टाकणार एक मीडियम आकाराचा कांदा असा बारीक कापून घेतलेला आहे. कांदा काय करूया, चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं सुक्कं खोबरं, लसूण, आलं, हिरवी मिरची आणि कोथिंबीर असं मी कुटून घेतलेलं आहे. पोपटी कलरची एक मिरची घेतलेली आहे आणि 6 पाकळ्या लसणाच्या, अर्धा इंच आलं असं मी कुटून घेतलं. आणि खोबरं एकदम एवढं एवढसा तुकडा आहे छोटासा. तुम्हाला हवा असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण चालू शकता. त्याला एक मिनिटभर आपण परतून घेऊया मीडियम गॅसवर. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्यात टाकायचे आपल्याला थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. आणि त्यात टाकणार आहे एक मीडियम आकाराचे टोमॅटो आणि हे आपण एक मिनिटभर परतून घेऊया मीडियम गॅसवर. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. गॅस करणार आहे बारीक. त्यात आपण मसाले टाकून घेऊया. कांदा लसूण मसाला 1 चमचा घेतलेला आहे. तुमच्या तिखटाप्रमाणे घेतला तसं चालेल आणि जो तुम्हाला आवडतो तो जरी घेतला तरी चालेल. आता मिरची पावडर नुसती जरी टाकली ना तरी पण चालतं, असं नाही आहे की कांदा लसूण मसालाच पाहिजे. चवीप्रमाणे टाकायचं मीठ, मिक्स करून घेतलं. कारण गॅस केला होता मी बारीक. मसाले टाकताना कधी पण ना गॅस बारीक करायचा थोडासा. त्यात टाकणारे 4 चमचे मुगाची डाळ मी एक 10 ते 15 मिनटं भिजत घातली होती. डाळ चांगली आपली भिजली गेलेली आहे बघा. हे बघा असं तुकडा पडतो. भिजली गेली पाहिजे, लगेच भिजली जाते, तिला काही वेळ लागत नाही भिजायला. हलवून घेऊया. डाळ टाकल्यानंतर बघा मी मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे कोमट पाणी. 1 ग्लास टाकलेला आहे. अशी भिजत घातली की नाही की रेसिपी म्हणजे कसे भाजी पटदिशी होते, जास्त वेळ लागत नाही. आपण यात टाकायचे अजून अर्धा ग्लास, अशा पद्धतीचा ग्लास, एकूण 1.5 ग्लास मी टाकलेला आहे. गॅस केला होता मी मीडियम. आता त्याच्यामध्ये काय करणार आहे, 3 शेवग्याच्या शेंगा मी अशा कापून घेतलेल्या आहेत बघा. मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त पातळ पाहिजे असेल का नाही तर अजून जरी पाणी टाकलं तरी चालू शकते. चिंच घेतलेली आहे बघा, एवढी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तर चिंच एवढी टाकणार आहे मी. ह्याच्यामध्ये थोडासा तुम्हाला हवा असेल तर गूळ पण टाकू शकता. चिंचेमुळे काय होतं, चव छान येते. गॅस मीडियम आहे. आता मी शिजवून देणार आहे. बारीक गॅसवर बघा मी ठेवलं होतं, मस्त असं शिजलेले आहे बघा. शेंग पण चांगली शिजली आणि आपली डाळ पण चांगली शिजलेली आहे.
आणि एवढं मी आटवलेलं आहे, म्हणजे शिजवून दिलेलं आहे तर एवढं आटलेलं आहे. अशा पद्धतीत झालेलं आहे. जर तुम्हाला पातळ पाहिजे असलं तर अजून पातळ करायचं. ह्याच्यात थोडासा एकदम कणभर, जास्त नका टाकू, पण थोडासा गूळ टाकला तर चालेल आणि नाही टाकला तर चालेल. आणि जर तुम्हाला गरम मसाला टाकायचा आहे तर मग तुम्ही ह्याच्यामध्ये सांबर मसाला अर्धा चमचा टाकू शकता, नाही तर मग कोणता पण गरम मसाला जरी टाकला तर चालेल. पण अशा पद्धतीने मूगडाळीची शेवग्या शेंग एकदम झटपट अशी करून बघा, खूप चविष्ट अशी होते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.